मी मी छगन चंद्रभागा चंद्रकांत भुजपळ गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायदेद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगे भारत की सार्वभौमता व तो एक महाराष्ट्र राज्य का मंत्री मनु कामें निष्ठापूर्वक व तो तो सत्स विवेकबूदी ने पार पड़े आ संविधान तो व कायदा ज्यादा सर्वत्या लोकानी तो तो पक्षपातीपण तसे तो महत्वभाव कि तो आकर्षक

अजित दादा होते तुम्हाला तुम्ही घेतला नाही तो व्हिडिओ व्हायरल होता अरे घेतला तर घेतला तर अरे अरे अजित दादा आमच्या पक्षाचे अध्यक्ष आहे त्यांनी जो निर्णय घेतला त्यामुळे तुम्ही मी मंत्रिमंडळात आलो त्यामुळे दा मी अजित दादा त्याच्यानंतर तटकरे आमचे प्रफुल्ल पटेल आणि संपूर्ण राष्ट्रवादी पक्षाचा मी अतिशय मनापासून आभारी आहे मी मान्य मुख्यमंत्री आणि दुसरे उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब यांचासुद्धा आभारी आहे मी समता परिषदेचा आभारी आहे मी मोदी साहेबांचा आणि अमित शहा साहेब यांचासुद्धा आभारी आहे आणि मी एवला संघातील एवढा लासलगाव मतदारसंघातील माझ्या मतदार बांधवांचा बघण्यांचा फार फार आभारी आहे हां ठीक आहे आता तुम्ही सगळ्यांनी स्टेजवर स्टेजच्या बाहेर घेऊन इतर ठिकाणी पाहिलेलं आहे निश्चितपणे एक लक्षात घ्या आमचे किती मतभेद असले तर मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गट हा का मी सोडलेला नव्हता लक्षात घ्या त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये पुढच्या निवडणुकांमध्ये सुद्धा आमच्या पक्षाला जास्त चांगलं यश मिळावं म्हणून आम्ही सगळे प्रयत्न करणार आहोत तुम्हाला हे बा मंत्रिपद त्याची शपथ देणं मंत्रिमंडळात घेणं खातं देणं आणखीन काय जबाबदारी देणं की सर्वस्वी मुख्यमंत्री आणि मग उपमुख्यमंत्र्यांच्या सल्ल्याने हे सगळे निर्णय घेतले जातात असं आहे की ह्या जरांगेने एवढा मोठा चुका नवे खिळे केलेले आहेत की त्याने संपूर्ण मराठा समाजाचं महाराष्ट्रामध्ये प्रचंड नुकसान केलेलं आहे आणि गावागावामध्ये त्यामुळे खरं म्हणजे मराठा समाज हा सगळ्यात मोठा बांधव म्हणून आम्ही मानतच आलो आणि सगळ्या ठिकाणी त्यांचा ताप तसाच वावर आहे परंतु ह्या याच्या या कर्तृत्वामुळे या, या दरंगेच्या मराठा समाजालासुद्धा जे आहे

बताइए हिंदी में क्या हो गया बताइए आपने आज शपथ ली है क्या प्रायोरिटी रहेगी आपकी शपथ अरे अरे हिंदी बोलो यार हिंदी तो बोलो आज आपकी आपने ने शपथ ली है आज क्या प्रायोरिटी रहेगी कौन सा डिपार्टमेंट आपको दिया देखिए मंत्री पद की शपथ देना और मंत्रिमंडल में लेना बाद में कौन सा है डिपार्टमेंट देना और आगे के कौन सी जो है जिम्मेदारी देना ये पूर्णतः मुख्यमंत्री फडणवीस साहब के ऊपर निर्भर रहता है वो जो उप मुख्यमंत्री है साथ चर्चा करते हुए वो निर्णय लेंगे तो इस तो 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 तो। तरह से भी देखा जा रहा है कि को जब निकाला गया मंत्री पद से उसके बाद फिर आपको दिया गया है कहीं ना कहीं उस नजरिए से भी ये देखा जा रहा है तो उसको लेके क्या चलिए समाज को महाराष्ट्र के न्याय मिला है देखिए मैं ओबीसी समाज का पिछड़ों का काम ओबीसी और ये जो विजे जो है इसका जो काम जो है मैं आज मैंने पंचे मैं पैंतीस साल से करता हूँ मैं जहाँ भी रहा हूँ किसी भी स्थिति में रहा हूँ वो काम मेरा कभी भी जो है बंद नहीं होता है आपने देखा होगा कि का सेंसस होना चाहिए जातिगत जनगणना होनी चाहिए पैंतीस साल से लगातार अलग अलग मिला मैदान से लेकर पटना पीटना सब जगह रैलियाँ हुई हमारा पहला मुद्दा ये था हमारी तो जातिगणना की जाए और वो जो है आज हम बहुत खुश हैं कि मोदी साहब ने जो है उसको मान लिया है और ये जो जातिगत जनगणना अब होगी साथ साथ जो है जो हमारा कुछ आरक्षण परसेंटेज कम हुआ था बाटिया कमीशन के अहार के अनुरूप इसलिए सुप्रीम कोर्ट में जब ये केस आई तब हम लोगों ने वहाँ हमारे भी वकील दिए और ये समीर भुजबल जी महेश झगड़े मंगेश ने इन सबको जो है दो दिन उधर भेज दिया था वो इंदिरा संगानी मैडम फिर तुषार मेहता साहब फिर जो हमारे गोपाल शंकरन जो है वो सारे हमारे जो एडवोकेट है बड़े बड़े उनसे सबसे मुलाकात की और जब यह सवाल आगे आया तो हमने ये बात रखी कि हमको अपना गया हुआ जो भी परसेंटेज है उस परसेंटेज बी ओ बी सी का फिर से मिलना चाहिए जो है हमारे न्यायमूर्ति महोदय साहब ने सबको पूछा बोलिए इसके ऊपर कोई बोलना है कुछ और सभी ने जो है हमारे कहने के ऊपर जो है सहमति दी और फिर ये निर्णय हुआ कि हमको पहले जैसा आरक्षण ओबीसी को महाराष्ट्र में मिलेगा तो ये और एक हमारी

ही याच्यासाठी आवश्यक होती पस्तीस वर्ष आम्ही मागतोय ते कारण काही द्यायचं झालं ओबीसी आणि भटक्या विमुक्तांना तर लोक कोर्टात जायचे बाकीचे लोक आणि मग कोर्ट विचारायचं की कि तुमचा किती आकडा आहे तुम्ही किती लोक आहात आणि तो डाटा काय आमच्याकडे नव्हता एकोणीसशे एकतीसचा डाटा आपण घ्यावा असं म्हणा म्हणायचो पण कोर्टात सगळं प्रकरण जायचं म्हणून समीर भुजबळ खासदार असतानाच आम्ही प्रयत्न केले सुप्रीम कोर्टात सुद्धा गेलोय त्यावेळेला खासदार समीर भुजबळांनी ज्यावेळेला आवाज उठवला त्यावेळेला स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे असतील लालू प्रसाद यादव मायावतीजी हनुमंतयाजी काँग्रेसचे साहेब या सगळ्यांनी मदत केली परंतु प्रणब मुखर्जी यांनी जाहीर केलेली जातगणना ही कमिशनर कमिशनरकडून झाली नाही त्याच्यामुळे तिला जास्त काही किंमत उरली नाही ही, ही जातगणना याच्यासाठी पाहिजे आहे एक आरक्षण हा एक मुद्दा आहेच पण त्याही पेक्षा महत्वाचं आमचं हे आहे कारण ह्या ज्याप्रमाणे दलित समाजाला भारत सरकार आणि राज्य सरकारकडून वेगळा निधी आहे आदिवासी समाजाला भारत सरकार आणि राज्य सरकारकडून वेगळा निधी आहे आमची जी मागणी होती त्यानुसार पहिल्यांदा लोकसभेच्या ज्या सभापती अध्यक्ष झाल्या त्यांच्या अध्यक्षाखाली त्या अगोदर एक समिती सोळा खासदारांची नेमली त्यांनी सांगितलं परिस्थिती ओबीसीची वाईट आहे त्यांना मदत करायला पाहिजे परंतु आमच्याकडे डाटा नाही मग मनमोहन सिंग कमिटी आली त्याच्यामध्ये चिदंबरम पवार साहेब सगळी मंडळी होती त्यांनी सुद्धा सांगितलं यांना मदत करायला पाहिजे गावागावामध्ये देशामध्ये फार वाईट परिस्थिती यांची आहे परंतु डाटा नाही सेन्सस कमिशनरने तो द्यावा परंतु तो दिला नव्हता जातगणनेमुळे ज्याप्रमाणे आरक्षणाचा प्रश्न सुटेल त्याहीपेक्षा महत्वाचा हा जो जास्तीत जास्त फंड्स जो आहे हा भारत सरकार आणि राज्य सरकारांच्याकडून मिळेल त्यामुळे गावागावामध्ये असलेला गोरगरीब भटका विमुक्त असेल आमचा ओबीसी समाज असेल ज्यांना घरं नाही ज्यांची आरोग्याची परिस्थिती चांगली नाही शिक्षणापासून वंचित आहेत ज्या महिला अजूनही कष्टाचं काम करत आहेत ह्या सगळ्यांना ह्या फंड्स मिळाल्यामुळे जसा दलित समाजाला आणि आदिवासी समाजाला उपयोग होतो तसा उपयोग जो आहे संपूर्ण भटका विमुक्त आणि ओबीसी समाजाला होणार म्हणून जातगणना महत्वाची आहे